अरे, मकोका का आरोपी तुम्हारे हाथ से भाग जाता है मार के. मकोका का आरोपी, खून खून जिसने किया है वो आरोपी निकल जाता है.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हे मकोकाचा आरोपी कुठे आहे? मी डीसीपी मुंडेंना विचारलं, मकोकाचा आरोपी कुठे आहे? म्हणे तपास करू ना. मग म्हटलं, हा व्हिडिओ बघा ना मारतानाचा. अहो मुंडे साहेब, म्हटलं, हा व्हिडिओ बघा ना मारतानाचा. मला धमकी दिल्याचा S M S, tweet, number सकट मी टाकलाय. काय केलं पोलिसांनी? तुझ्या आई बहिणीवर शिवी देऊन तुला गोळ्या घालू इथपर्यंतचा तो ट्विट आहे. पोलिसांनी काय केलं? तो नंबर शोधला कोणाचा आहे? काय नाही. म्हणजे पोलिसांनी सर्वसामान्यांचं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नाही.